बहीण आणि भावाच्या नात्याचा पवित्र सण म्हणजे रक्षाबंधन हा सण. या पवित्र धाग्याचे नाते जपत मुक्ताईनगर येथील संत मुक्ताबाई संस्थानच्या वतीनं दरवर्षी संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय यांना दरवर्षी राखी पाठवण्याची परंपरा याही वर्षी कायम आहे. आज मुक्ताबाई संस्थानच्या वतीनं पाठवलेली राखी संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान आपेगाव जन्मगावी ज्ञानेश्वरांना परंपरेप्रमाणे अर्पण करण्यात आली आहे. मुक्ताई संस्थानच्या वतीनं सेवेकरी साधनाताई भागवत पाटील या भगिनींनी आपेगाव येथे येऊन संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरातील माऊलीला राखी बांधून भाऊ बहिणीच्या या रक्षाबंधनाच्या सणाला उजाळा दिला. दिवाळी आणि भाऊबीजेला संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान आपेगाव, तालुका पैठण येथून साडी चोळीसह भाऊबीज संत मुक्ताबाई संस्थान मुक्तानगर, जिल्हा जळगाव येथे पाठवली जाते. शेकडो वर्षांपासून ही परंपरा दोन्ही संस्थानांकडून सुरू आहे.
संत सम्राट ज्ञानेश्वर भगवान विष्णू ज्ञानराज माऊलींच्या या जन्मभूमीत आज एक प्रेमाचं, भक्तीचं व एक अतूट नात्याचं असं जे कार्य आहे त्याचं नाव राखी पौर्णिमा अर्थातच रक्षाबंधन. या निमित्तानं आदिशक्ती मुक्ताबाईंच्या समाधीस्थान मेहून आणि मुक्ताईनगर या दोन्ही संस्थांकडून आज माऊलींच्यासाठी जी राखी आलेली आहे या राखीचा माऊली स्वीकार करत असून आज खरं पाहायला गेलं तर हे प्रतीक म्हणून आलेले नाही, ते साक्षात मुक्ताबाई माऊलींच्या राखी बांधण्यासाठी आलेले आहे. याचे जर भाव पारमार्थिक आध्यात्मिक अनुभवायचा असेल तर माऊलींच्या चेहऱ्याकडं पहा, तुम्हाला ते लक्षात येईल. आज माऊली हसतमुखानं बहिणीच्या प्रेमासाठी, बहिणीला भेटण्यासाठी एक आतुर झालेलं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे.
यावेळी माऊली संस्थानचे ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर यांच्यासह भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Gautam Bankar, MCN news, Paithan.